संजय राऊत हा भुंकणारा rahul गांधींचा जो डॉग आहे, त्यांनी जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची अवकात आणि लायकी काढण्याचा जो काय विषय काढलेला आहे, कालपर्यंत हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे ॲक्टिव्ह पदाधिकारी होते, परंतु यांच्याबरोबर राहिले नाही म्हणून आज त्यांची लायकी काढताय. परंतु संजय राऊत यांची अवकात, संजय राऊत यांची लायकी, यांची पात्रता ही uddhav thackeray यांनीच दाखवून दिलेली आहे. त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट सामनाचे संपादक होते. त्यावेळी संजय राऊत हे सामनाचे कार्यकारी संपादक होते. पत्रकारितेचा काहीही अनुभव नसलेले uddhav thackeray हे सामनाचे संपादक झाले आणि संजय राऊत हे त्याच ठिकाणी कार्यकारी संपादक झाले. uddhav thackeray मुख्यमंत्री झाले, त्यावेळी सामनाच्या संपादक रश्मी ठाकरे झाल्या. काहीही पत्रकारितेचा अनुभव नाही आणि संजय राऊत कार्यकारी संपादकच राहिले. uddhav thackeray मुख्यमंत्री पदावरून उतरले, पुन्हा सामनाचे संपादक uddhav thackeray झाले आणि हा भुंकणारा डॉग संजय राऊत अजूनही सामनाचा कार्यकारी संपादकच आहे. अहो, 2 वर्ष 5 वर्ष नोकरी केल्यानंतर बढती मिळते, प्रमोशन मिळतं, परंतु ह्यांची अवकात नाहीये, यांची पात्रता नाहीये, यांची योग्यता नाहीये, म्हणून uddhav thackeray यांनी गेले कित्येक वर्ष यांना कार्यकारी संपादकच ठेवलेला आहे. त्यामुळे यांच्या अवकातीतच, यांच्या लायकीतच uddhav thackeray यांनी संजय राऊत यांना ठेवलेलं आहे. त्यामुळे संजय राऊत, आपण कोणाची पात्रता, कोणाची लायकी काढायला जाऊ नका. आपली लायकी, आपली पात्रता uddhav thackeray यांनी दाखवून दिलेली आहे.
सर, ज्यावेळेस प्रत्येकाने उल्लेख केला की आनंद दिघे यांना संजय राऊत यांच्यापुढे टाळायला लागला, संजय राऊत असं म्हणतायत की आनंद दिघे यांनी कधीही म्हटलेलं नाही, उलट त्याच अटकेनंतर ते धर्मवीर झाले, असं त्यांनी उल्लेख केलेला आहे.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची ते बदनामी करतायत. अटक हे राजकारण होतं अशा पद्धतीने अप्रत्यक्षरित्या ते बोलतायत. अटक झाली म्हणून ते धर्मवीर झाले नाही, तर लोकांसाठी रात्रंदिवस काम केलं, लोकांसाठी अहोरात्र कष्ट घेतले, अनेक आंदोलनं केली, लोकांसाठी वेळ दिला, स्वतःच्या संसाराचा विचार केला नाही, रात्रंदिवस तासभर सुद्धा झोपत नव्हते, लोकांमध्ये समाजसेवा करत होते, म्हणून आनंद दिघे साहेब धर्मवीर झाले. अरे आपण अटक झाला होतात ना, भ्रष्टाचार केला म्हणून आपण अटक झाला होतात, 6 महिने आत होतात, आपल्याला कुठली पदवी मिळाली भ्रष्टाचार वीर? अरे आपण त्या मुलाखतीमध्ये साहेबांनी अनऑफिशियली बोलले असतील नसतील, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मतदान केलं त्यांची हत्या होईल अशा पद्धतीची मुलाखत आपण छापलीत आणि त्यामुळे त्या स्टेटमेंटच्या आधारे, आणि दिघे साहेब होते, दिघे साहेब कधी त्यातून मागे हटणारे नव्हते, जे बोलते तेच ते करणारे होते. आणि त्या मुलाखतीच्या आधारे, त्या स्टेटमेंटच्या आधारे वाचा तुम्ही तो खटला, त्या स्टेटमेंटमुळे तुम्हाला छापण्याची गरज नव्हती आणि तुम्ही त्या पद्धतीने ते छापलत आणि म्हणून दिघे साहेबांना टाडा लागला आणि दिघे साहेब धर्मवीर झाले. ते त्यांच्या मेहनतीमुळे, रात्रंदिवस केलेल्या कष्टामुळे, गोरगरिबांची केलेल्या सेवेमुळे ते अटक झाले म्हणून धर्मवीर नाही झाले. दिघे साहेबांची बदनामी करण्याचं पुन्हा एकदा थांबवा.